होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
शिवभोजन हमारा हक है, हक
लेके रहेंगे, लेके रहेंगे.
शिवभोजन हमारा हक है, लेके रहेंगे, लेके रहेंगे.
शिवभोजन आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाच्या.
शिवभोजन आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाच्या. मुर्दाबाद.
अरे, फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
फडणवीस सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
फडणवीस सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
शिवभोजन आमच्या हक्काचं.
जे थकीत बिल द्यायलाच पाहिजे.
मिळालंच पाहिजे, द्यायलाच पाहिजे.
शिवभोजनाचे थकीत बिल मिळालेच पाहिजे.
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे.
शिवभोजन आमच्या हक्काच्या.
नाही कुणाच्या. मी किशोर ठाकरे, शिवभोजन केंद्र संचालक, नागपूर शहर शिवभोजन केंद्राचे मी कोषाध्यक्ष आहे. आज जो नागपूर शहर शिवभोजन केंद्रातर्फे जे आंदोलन करण्यात येत आहे, त्याचा एकच उद्देश आहे की गेल्या सात महिन्यापासनं शिवभोजन संचालकांना अनुदान सरकार देत नाही आहे. सरकारने सत्तर करोड रुपये मंजूर केले आहे, त्यानंतरसुद्धा फक्त वीस करोड रुपये त्यांनी दिलेले आहे. बाकीचे उर्वरित त्यांनी अनुदान दिलेलं नाही आहे. त्यामुळे शिवभोजन केंद्र चालकाच्या अनुदान अडकलेलं आहे आणि त्यामुळे शिवभोजन केंद्र चालक मोठ्या अडचणीमध्ये
महिने झाले की आम्हाला शिवभोजनचे बिल अजूनपर्यंत मिळाले नाही आणि आमच्या शिवभोजनात काम करणाऱ्या ज्या महिला आहे त्या एकतर अ, विधवा आहे, कोणी घस घटस्फोटी आहे किंवा ज्यांचे मुलं बाळं नाही, अशा महिला आमच्याकडे काम करतात. त्यासुद्धा त्यांना अ, आम्ही रोजगार देऊ शकत नाही, कारण की आमचे बिलच आले नाही, त्यामुळे आम्ही त्यांना रोजगार पुरवू शकत नाही. ही एक खंत आमच्या मनात आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांना माझं म्हणणे आहे की जशा बाकी लाडली बहिणा आहे तशा आम्ही पण तुमच्या लाडली बहिणा आहो आणि बऱ्याच महिलांचं चूल हे शिवभोजनवर चालत आहे. त्याकरिता शिवभोजनाचे बिल लवकरात
है कि जो शिवभोजन जिन महिलाओं को दे चुके हैं, उनको तो फिलहाल छः महीने से भूल चुके हैं. हम उनको याद दिलाना चाहते हैं कि माननीय देवा भाऊ की हम भी लाडली बहनाएं हैं और जिन्होंने पूरे महाराष्ट्र भर अपनी ब- महिलाओं के बचत गट को ये रोज़गार उन्होंने दिया. जो बचत गट की दस महिलाएं रहती, वो दसों महिलाएं इस शिवभोजन में काम करती है, अपना उदर निर्वाह करती है. और ऊपर से जो लोग यहाँ पर काम करके अपना पेट पालते, दूसरों का पेट पालते, आज किराने दुकान वाले की उधारी और काम करने वाले का पैसा रुकने के बाद उनको अभी असहज हो गया है.
आणि असंच आमच्या चंद्रपूरमध्ये पंचेचाळीस शिवभोजन आहे. शिवभोजनमध्ये सगळे म्हणजे जेवढे काही आमचे शिवभोजन आहे तेवढे आज किराय, किराणा, बायांचं पेमेंट सगळं थकबाकीत आहे. सात महिने झाले, अजूनपर्यंत किरा आम्हाला पेमेंट नाही आलं. जर लाडकी बहिणीला हे लोक पेमेंट देऊ शकते तर आम्ही पण त्यांच्या लाडक्या बहिणी आहे, तर त्यांनी आमच्याकडे पण अ, लक्ष द्यावे. आणि अ, अ, देवेंद्र भाऊला मी विनंती करते की म्हणजे सगळ्या पूर्ण महाराष्ट्रातच हे स्कीम चालू आहे आणि तेवढ्याचे म्हणजे थकबाकीत पेमेंट आहे त्यांनी पूर्ण करावे हे.